अर्पिता, अगं रात्रीचे दहा सव्वा दहा वाजले, झोप लागली का नाही तुला आणखी?
ओ. लई झोप लागली बाई, आवरून आवरून आले इकडं.
हां.
हा.
बरं, काय तर ती उखाणा घेणार होते ना तू स्पेशल?
हा.
घेबर छानपैकी तो खणखणीत दणदणीत आवाज आला पाहिजे सगळीकडे उगं.
बरं आहे का मग?
हां.
समोर ठेवली पाण्याची बाटली.
वा वा, क्या बात आहे अर्पिता ताई. हां.
समोर ठेवली पाण्याची बाटली.
वा वा.
भागवतरावांनी माझ्यासाठी जिलेबी वाटली.
वा, क्या बात आहे.
भागवतरावांनी माझ्यासाठी जिलेबी वाटली.
पण कशासाठी वाटली होती जिलेबी?
अहो पवनचे पप्पा, मला झोप लागली म्हणून.
आता काय करावं, अवघड आहे आता.
मला लय झोप लागती बघा.
हां.
हम्म. ह्याच्यामुळे लय कटाळले.
असं म्हणते होय.
हं.
मग मी सांगतो, असं कर.
हं.
काय करायचं सांगू का?
हं.
फ्रीजमधलं दोन बर्फाचं गोळं घ्यायचं बरं का.
हा, गोळ घेऊन काय करायचं?
आणि ती ह्या कानाच्या कडेला एक ठेवायचा आणि त्या कानाच्या एक कडेला ठेवायचा आणि एक दुसरा घ्यायचा आणि त्या ह्याच्यावर ठेवायचा डोक्यावर बराबर.
हा, मग काय होतं हो?
त्यानं होय, त्यानं झोप लागत नाही कधीच. आणि जर लागली का तर आणखी दोन ठेवायचे, मग तर कधीच झोप लागत नाही. कळालं का अर्पिता?
हा.